जयंती विचाराची या उपक्रमाअंतर्गत येवल्यात फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या समाज बांधवांनी एकत्र येत क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती नाचून नाही तर वाचून साजरी करण्याचा संकल्प करीत अनोख्या पद्धतीने विचाराची जयंती साजरी केली. येवले शहरातून शांतता रॅली काढून शहरातील चौकात चौकात भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिकरित्या वाचन करून जनजागृती केली. दरम्यान येवला शहरातील आझाद चौकात असलेल्या क्रांतीस्तंभावर लावलेल्या भारतीय संविधानाच्या उद्देशिकेवर घटनादुरुस्ती अन्वये सुधारित समाजवादी, धर्म धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे शब्दच नसल्याने नाराजी व्यक्त करीत लवकरात लवकर चांगल्या सुधारित पद्धतीने उद्देशिका लावावी, अन्यथा ती तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा देत सामूहिकरित्या उद्देशिकेचे वाचन करून जनजागृती करण्यात आली. Genius न्यूजसाठी संतोष घोडेराव, येवला.
एकोणावीसशे त्र्याहत्तर साली ज्यावेळेस स्वातंत्र्याला पंचवीस वर्ष पूर्ण झाले त्या काळात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हुतात्मा स्मारक बांधण्यात आले आणि असे क्रांतीस्तंभ बांधण्यात आले जवळपास दोनशे दहा ठिकाणी. आणि या दोनशे दहा ठिकाणी हे स्तंभ बांधून आज जवळपास पन्नास वर्ष पूर्ण झाले, तरी देखील नगरपालिकेने असेल किंवा संबंधित प्रशासनाने यावर कुठलीही दखल घेतली नाही का या घटना दुरुस्तीची मध्ये जर अपडेट करण्यात आलेली आहे तर इथेही आपण घटना दुरुस्तीच्या अन्वये समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे शब्द टाकायला हवे होते, ते त्यांनी टाकले नाही. त्याचबरोबर या ठिकाणी इतकी दुर्व्यवस्था आहे, कुत्रे मुततात अक्षरशः, कधी नगर परिषदेने पाणी टाकलं नाही. नगर परिषदेची उदासीनता आहे संविधानाबद्दल आहे का संविधानाच्या विरोधात आहे हेच कळत नाही आम्हाला नेमकं. आजपर्यंत संविधानावर त्यांनी कोणत्या दृष्टीने बघितलं? जर येणाऱ्या पिढीला आपण सक्षम बनवायचा उद्देश घडवत आहात आणि जर अशा प्रकारे आपल्या देशाच्या संविधानाचं पालन करत असाल किंवा आदर करत असाल तर ही शोकांतिका आहे आपल्या देशासाठी. आणि हे संबंधित प्रशासनाने लवकरात लवकर दुरुस्त करावे. त्याचबरोबर ही जी घटना आहे ती उद्देशिका लावलेली आहे, ती उद्देशिका चांगल्या पद्धतीने सुधारित करून नवीन शब्दांचा समावेश करून त्याच्यात लावण्यात यावी व त्याचं सुशोभीकरण चांगल्या प्रकारे करण्यात यावं, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
उद्देशिका लाव लावण्यात यावी, हिच्याऐवजी उद्देशिका लावण्यात यावी. अन्यथा आंदोलन केले जाईल, अन्यथा आंदोलन करण्यात येईल.
लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
जय संविधान. लढाई पढाई जिंदाबाद, जिंदाबाद, देश का संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. नारी शक्ति जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. देश का संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय संविधानाचा.